yawal शहरात सकल हिंदू समाज बांधव व एक दिवस महाराजांसाठी प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने शहरातील नगरपालिकेच्या साठवण तलावाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. शुक्रवार दिनांक सोळा august रोजी दुपारी तीन वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार करून त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ एकत्र आलेल्या समाज बांधवांनी मयत हिंदू बांधवांच्या स्मरणार्थ या ठिकाणी वृक्षारोपण करून त्याच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आहे. yawal येथे सकल हिंदू समाज बांधव आणि एक दिवस महाराजांसाठी या समाजसेवी प्रतिष्ठानच्या पुढाकाराने नगरपालिकेच्या साठवण तलावाच्या परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. बांगलादेशमध्ये झालेल्या अत्याचारात मरण पावलेल्या अल्पसंख्याक हिंदू व दलित यांच्या स्मरणार्थ व त्यांना श्रद्धांजली म्हणून हे वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आले. या वृक्षारोपण कार्यक्रमाला तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, नायब तहसीलदार रशीद तळवी, नगरपालिकेचे सत्यम पाटील, कक्ष अधीक्षक गावंडे सह आदींची उपस्थिती होती. या संपूर्ण लावण्यात आलेल्या वृक्षांचे संगोपन सकल हिंदू समाज बांधव आणि एक दिवस महाराजांसाठी या समाजसेवी प्रतिष्ठान यांच्या वतीने केले जाणार आहे.
हो.
शिवाभाऊ, बाल्टी भरून घ्या.
हे नाही का ग्लास नाही वगैरे दे ना.
असं हाताने टाकू शकतो. चालेल साहेब, हाताने टाकतील.
अर्धा दोन मिनिटं.
एक मिनिट, एक मिनिट.
डब्बा देऊ का?
हा मोठा आहे त्या.
या ना, या ना.
हो, काडी पण काडी पण घेऊन जा.
एक मिनिट, एक मिनिट सर.
बाजूला होऊन जा.
काडी सोबत टाकून देऊ.
हं? फोटो काढून घेऊ ना आपण.
हो दादा.
ए बेटा, पावडा देऊन पावडा आणि बकेट.
साधेच काढतो रे.
मी साधेच काढतो.
हा,
त्याच्यात जीपे काढले वाटतं ना.
असं हातावर चिपडून द्या पाणी.
हे नको पाणी.